मकाला लागली आळी बघा, इथं बघा कशी आळी लागली मकाला, पानं कुरतडून खायला लागली ते. पोग्यात सुद्धा आळ्या येत्या. मकाची उंची वाढलेली एवढी एवढी वाढली बघा मका. गवत पण बघा केवढं झालंय, आबाळ पण एवढं भरून आलंय बघा. नमस्कार मित्रांनो, तर मकाचं आता दाराजी झालेले आहेत सगळे आणि आज फवारून घ्यायचं आहे. तुम्ही बघितलं ना मकाला कशा आळे लागले, गवत पण भरपूर जरा दिसायला लागले, त्यामुळं आता आज फवारून घ्यायचं आहे. ड्रम पण भरून ठेवला आहे बघा तिथं. आणि आज तणनाशक आणि आळीसाठी फवारून घ्यायचं आहे. आज 4 तारीख शुक्रवार, तर बघूया कोणतं औषध आणले. मी अगोदर आलोय रानात, आता आई आणि बहिणी यायला लागली आणि फवारायचा पाहुणासुद्धा आपलाच आहे, ती पण यायला लागला आहे. आणि आज 4 तारीख शुक्रवार, तर आज शुक्रवारी फवारल्यानंतर 2-3 दिवसानं गवताला काय फरक पडतंय ते आपण बघूया. ड्रम पण त्या दिवशी दिवसाची लाईट होती तेव्हा भरून ठेवलं आहे, हाय असं फुल भरून ठेवलं आहे ड्रम. आता एवढ्या ड्रमामध्ये एवढं 1 एकर मका होती फवारून. आता बघूया, आता जरा पावसाच्या अगोदर म्हणलं लवकर फवारून घ्यावं, कारण पाऊस पडला गेले अवघड होतं, जरा थोडं औषध त्याच्यावर सुकावं लागतं ना. आता वाट बघायला लागलो मी घरच्यांची, आई आणि कांबळे ताई आणि फवारणीवाला आपला पाहुणा येईल. आता बघू आल्यावर कोणचं औषध घेऊन येते ते. ती काय भांडी नीट करायची ती का काय आताच तू बघा, आईनं पण औषध घेऊन आली, एक घागर फवारणीचा डबा आहे का, मिठाला होते म्हण, मिठाला काहीतरी घरी बसल्या काम लावून ठेवते देवा फवारणी. तुम्ही तसलं काय करू नका, डबा बिबा मिठाला कशाला मसाल्याला. बघूया कोणचं कोणचं औषध आहे.
त्याला होते हे.
आता इथं पिवळा डबा आहे, काय लिहिलंय बघा आता, एम्बोज इन्सेक्ट इंग्लिश कच्चं आहे माझं पण.
आळ्यावर.
हे आळ्यावरचं औषध दिसतंय. हे ह्याची किंमत ह्याची हे डबा बघा 900 रुपयाचा आहे. हे बघा बघून घ्या, काय फरक पडला तर परत मी दाखवणारच आहे 5 दिवसानं. आता हे औषध आणले ती फवारायला. हे काय लिहिले बघा, टाइंजेर
खतरा सांगितलंय बघ.
टेंजर का टेंजर, आईला वाचता येते बाबा माझ्या इंग्लिश.
खतरा सांगितलंय बघ, खतरा.
टेंजर, हे निळा डबा आहे टेंजर.
याच्यावर काय लिहिलंय बघा, वाचा तुम्हीच. कांबळे बघू ते काय आहे. कुरकुऱ्याचं पाकिट आहे काही. हे बघा काय लिहिलंय, फ्लक्स काय तर लिहिलंय, फ्लक्स. हे हिरवी पुडा हे किती रुपयाचं आहे हे काय माहीत नाही, आपण पावतीवर बघू हे कितीचं आहे. ही एक ही हिरवा कुरकुऱ्याचा पुडा आहे मोठा. <laughs> आय हसायला लागली. कुरकुऱ्याचा पुडा ही मोठा, हे निळा डबा आणि हे मिठासाठी करायचं हे बाटली. हे तीन फवारायचं आहेत. आणि हे लिंबू बघा फवारायच्या अगोदर बहुतेक उतरून टाकायचं असेल. <laughs> मला तर तसं वाटायला लागले.
चार इकडे चार.
काय आता पावती बघू, पावती बघू जरा.
चार कोपऱ्याला चार.
हे बघा ही पावती, ह्याच्यावर काय लिहिलंय, Siddharth Kate लिहिलंय बघा.
हम्म.
हे आळ्या गवत जळलं पाहिजे, टाकळी सिकंदर. तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला तर उगाच राग मानून घेऊ नका. आता आणलंय औषध बघा, औषध कितीचं आहे. ही टिनरची बघा 30 mlची बाटली 1400 रुपये आणि एम्बोजचं 100 ग्राम 250 रुपये आणि एकूण इथं बघा 1650 रुपये, म्हणजे 1650 रुपये. तारीख 2/7/2025 आणले, आईनं घेऊन आणली जाऊन काल. आता बादली आणली, लिंबू बिंबू आणले तर उतरायला कांबळे ना. बघू. जय भीम पाहुणा. हे आमचा फवारणीवाला पाहुणा आता आले तर बघा, अर्धा तास उशिरा.
पाहुणा उतरला काय करायचं? माझं मेव नाही.
काय मेहून आहे आमचं. चला आता फवारून घेऊ आपण. आता तुम्ही पण यूट्यूबवर दिसता बाबा पाहुणा.
युट्यूब चॅनल चालू केलं.
चालूच आहे, म्हणजे चालूच आहे की. केवढं रागान बघायला लागला काय हो?
रागावर कुठलं बघायला हो.
हा जरा तर हसत जावं. हे बघा बघा आळी बघा केवढी झाली. आता या आळीसाठी ते औषध आहे. आता ही अशी अवस्था झाली बघा मकाची,
गेली काय गेली का ते
जिवंत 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 आहे.
म्हणजे ती आळी आहे. ठीक आहे.
अहो केवढी मोठी आहे.
आता या पोग्यामध्ये सगळ्या आळ्या बसल्या. चला बाबा पट्टा दिसणे फवारून घेऊ आपण.
तरी लय नाही,
ह्याच्यात आहे का बघू.
तरी मी काटकी घुसवून घुसवून
हो ह्याच्यात पण बघा कसा अवस्था झाली मकाची.
ऐ हाय ती नाही तेवढ्या
ते बाळाच्या पोरानं फवारलं त्या.
हे अगोदर फवारलेलं असते औषध, त्यामुळे डरम देऊन घ्यायचा.
हा, त्यांना भिजवलं नाही बघा त्यांची तसंच.
नाही बघा.
अरे मग तिकडे ते ही फवारलं काय काय
अगोदर कुठलं औषध होतं त्याच्यात फवारलेलं?
सिपावर सिपावर
गवत जळते का?
हराळीचा.
हराळी लवाळा त्यांना परत बोरा बिना म्हणून एक पावडर आहे.
अजून एकदा हे करा तुम्हा. त्यामध्ये उसाला एक बॅरल मध्ये झालंय बघा.
गाडीला चकवान ते जाऊन गाडीला चकवान चावीला औषध.
काय शंभू बँकची.
हे कशाचं औषध आहे?
हे आळीसाठी आहे.
या आळीसाठी त्यात लिंबू मिक्स करायचा
हां,
मग त्यात टाकायच्या ना त्यात.
हे आळी हा, हे आळीसाठी आहे.
आळीसाठी बघा हे. ते किती प्रमाण मिक्स करायचं?
200 लिटरला किती मिली, किती मिली?
हे बघा ही 200 लिटरला एवढा डबा. हे कशाचं आहे? हे कशासाठी आहे?
शीतनाशक आहे.
हे तणनाशक. आणि हे हिरवा पोडा कुरकुरेचा ते पण आहे.
लय कुठं असं हे झालं नाही का नाही काय?
डब्याच्या आत पण डबे आहे ते.
हव्याचं.
ती काय स्टिकर आहे का?
तिथं आहे.
तिखट बी आहे म्हण की तसं.
ही कशा तणनाशकच आहे.
तिकडे त्यांना तिथंच आहे.
ती म्हणजे चिकट चिकट म्हणजे पाऊस आला तर बी हे होणार.
पाऊस आला तर बी काय
तुमचं आहे
चिटकून बसते ते पानावर औषध.
सासराला या आणायचं
ये सरा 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 सरा.
पाण्याचं फवारलेलं अजून तसलं लय पुडी होती बघा. पिठावाने पेटा हे पिवसर पिवसर नाही मी ठेवलं होता.
काय घेऊन आले? चाकू.
लिंबू बी टाकता का बघा.
ते कोणी का असं औषध आहे तिथं फोडायला लागते तुला.
होय बा, लिंबू बी टाका तेवढ्या.
हा टाकूया.
सगळं टाका लिंबू.
पाहुणं काय म्हणतात? चार कोपऱ्याला चार लिंबू उतरून टाकायचं.
पांढरा आहे ते वेगळं पाहून
भरायचं
पाहुणं काय साराक दिसत नाही, गाडीवरच फिरते त्यांनी.
आपला असला घ्या.
रान रिकामं करून निरमा एक किलो
बघा मित्रांनो, एवढं औषध टाकून
हां हां पुन्हा.
1 किलो निरमा.
लिंबू सुद्धा त्याच्यात टाकायचं, ऍसिड असतं म्हणून.
ही तरसड आहे का नाही तुम्हाला बघायला राहणार नाही बघायला.
हां हां पुन्हा आपला मका निघाल्यावर
1 किलो निरमा, एक पावडर. हां
फवारून घे पुन्हा. त्याच्यानं चाललं असतं की बी बी.
बी अडकत नाही का बी?
अजून टाका पाणी थोडं हात धुवून.
ना ना
पुरल ना?
हे चार्जिंग वरचा पंप आहे बघा.
एक ओतू तेवढं.
याला किती तास चार्जिंग चालते? 1.5 तास.
कशाला उगा कडक झालंय औषध, राहू दे बास करायची काय करायचं उगा औषध.
पुरल तर का? नाही पुरल्यावर
पुरतंय नाही पुरलं तर मग दुसरं औषध आणून दुसरं औषध
वतू द्या थोडं ठेवून वतू दे.
राहिलं पाहिजे काय
गवत बी राहत नाही हगाळी ह्यात पण ते फक्त आळीचे ती डबा आहे का नाही, ती
नाही कारण हाय ते तर गवत जळलं पाहिजे की आता ह्याच्यानं.
हम्म हम्म
डबा नाही टाकाय पाहिजे शेवाळ्यासाठी,
ती किड्याच आहे ती.
हम्म
तीच आळीच आहे डबा.
हा मग ती नाही टाकल्यावर
मग मग जळलं असतं बाकी मग कधी जळली
हम्म हम्म ते लय कडक असतंय का
आता होतो काय का रे
थोडं वत.
तरी ते मामा करत होतो सांग.
हम्म
बघा मित्रांनो, चार्जिंग वरचा पंप 1.5 तास चालतंय. आता पाहुणं आपलं
माणूस पाहू ना.
हम्म ते माझं मेव नाही म्हणा.
मेवना येतंय आमचं, माहितीच आहे.
हम्म हम्म काय वेळ
याचा फवारणी चालू झाली आपली.
ते पण
हे बघा फवारणी चालू झालं आपला. तुम्ही थांबा इथंच भरायला.
चला घ्या.
असं एक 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 पडगा आता फवारायचं चालू आहे.
औषध होता.
बघा, पाठीवरचा पंप असला म्हणजे असं घागरी भरून घेत ना. आता मी एक बादली घेणार, कांबळे घागर घेऊन पाहुण्याच्या मागं जायचं आपलं. तिथं डरम संपला की तिथं वाटायचं घागर. आहे तर आहे, फवारा लागले तर खुरपाय लागली काय. चला, चालू आहे फवारणी, तुम्ही पण बघत राहा असंच. बघा मित्रांनो, नुसत्या वासना आळी बघा, मेलीच लगी वासना, एवढं कडक औषध आहे. दिसते का ही काळी आळी? चला, चालू आहे फवारणीचं काम, अजून झालं शेवटचं राहिलंय.
नाही, नुसतं आळी मारायचं, बाकी काय करायचं.
तर मित्रांनो बघा, आता आपलं झालेलं आहे पूर्ण एकरभर रान फवारून. कांबळे आपल्या बेसरे पाहुण्याला धन्यवाद म्हण. चला, त्यांनी
धन्यवाद. काय पाहिजे, चहा का फ्राईट?
काय तुम्ही सांगाल.
अगदी पद्धतशीर बघा पूर्ण एकरभर शांत एकदम आळी बघून फवारलेला आहे, त्यांचा आभार. आणि तुम्ही पण शेवटपर्यंत व्हिडिओ बघेल त्यांचा आभार. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पण काहीतरी यातनं मदत मिळाली तर व्हिडिओमधून थोडीफार तर उपयोगाचं ठरेल.
तर लाईक करा, फॉलो.
भेटूया आता 4-5 दिवसांना, बघू काय फरक पडला औषधानं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.